सुरुवातीला संपदा मुंडे प्रकरणात रणजितसिंह निंबाळकर यांचं नाव असल्याच्या चर्चा होत होत्या. फलटणमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी येऊन सांगितलं की विनाकारण त्यांचं नाव यात अडकवण्याचा काही संबंध नाही. आता एका जुन्याच प्रकरणात त्यांचं नाव येत असल्याच्या चर्चा होत आहेत. माध्यमांमध्ये तशा चर्चा सुरू आहेत. ते प्रकरण म्हणजे कुटे ग्रुपचं. कुटे ग्रुप आणि रणजितसिंह निंबाळकर यांचं दूध डेअरीचं प्रकरण नेमकं काय आहे? रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर सुषमा अंधारे यांनी कोणते आरोप केलेले आहेत? संपदा मुंडे प्रकरणात सुरुवातीला रणजितसिंह निंबाळकर यांचं नाव चर्चेत येत असताना देवेंद्र फडणवीस यांनी फलटण येथे त्यांना क्लीन चिट दिली, परंतु आता माध्यमांमध्ये एका वेगळ्या जुन्या प्रकरणाचा उल्लेख वाढत आहे. कुटे ग्रुप आणि रणजितसिंह निंबाळकर यांच्या दूध डेअरी कंपनीने हे प्रकरण आहे, याची चर्चा सध्या जोर धरीत आहे. रणजितसिंह निंबाळकर यांनी मूळतः 1996मध्ये स्वराज इंडिया इंडस्ट्रीज लिमिटेड म्हणजेच SIIL ही दूध प्रक्रिया कंपनी स्थापन केली. या कंपनीचे फलटण, सातारा येथे दर दिवशी 20 लाख लिटर दुधाची प्रक्रिया करण्याचे संयंत्र होते. जुलै 2019मध्ये निंबाळकर कुटुंबाने ही संपूर्ण कंपनी बीड येथील कुटे ग्रुपला विकली. तिरुमाला ऑइल रिफायनरी प्रायव्हेट लिमिटेड कुटे ग्रुपची ही मुख्य कंपनी आहे. त्यांनी ही कंपनीचं अधिग्रहण केलं आणि नंतर तिचं नाव बदलून कुटे सन्स लागा डेअरीज लिमिटेड म्हणजेच KSDL करण्यात आलं. कुटे ग्रुपची ही डेअरी कंपनी गंभीर आर्थिक अडचणीत सापडली. नोव्हेंबर 2024मध्ये इन्फोमेरिक्स रेटिंग एजन्सीने KSDLची रेटिंग IVRDमध्ये घसरवली आणि बँकांनी हे खाते NPA म्हणजेच नॉन परफॉर्मिंग ॲसेट म्हणून घोषित केले किंवा त्याला वर्गीकृत केले. ईडीने कुटे ग्रुपच्या विरुद्ध मोठी कारवाई केली आणि ईडीने कुटे सन्स डेअरीज लिमिटेड आणि कुटे sons fresh dairies private limited या दोन्ही कंपन्यांची सातारा आणि अहमदनगर जिल्ह्यातील जमीन, इमारती आणि यंत्रसामग्री यासह एकूण 333.82 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली. त्यानंतर मार्च 2025पर्यंत ईडीने या प्रकरणात एकूण 1621.89 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली आहे आणि सुरेश कुटे सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. प्रकरणातील महत्त्वपूर्ण मुद्दा असा आहे की 2019मध्ये निंबाळकर कुटुंबाने ही डेअरी कंपनी कुटे ग्रुपला विकली आणि नंतर 2024मध्ये ही कंपनी NPA बनली आणि मोठ्या आर्थिक फसवणुकीच्या तपासात त्यांचं नाव समोर आलं. रेटिंग एजन्सी आणि बँकांच्या अहवालांमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की या कंपनीची स्थापना निंबाळकर यांनी केली होती आणि 2019मध्ये कुटे ग्रुपने ती ताब्यात घेतली. काही रेटिंग दस्तावेजांमध्ये जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणजेच निंबाळकर यांच्या पत्नी त्यांचं नाव या कंपनीच्या संचालक म्हणून दिसून आल्याचं सांगण्यात येत आहे. 2019 पूर्वी निंबाळकर कुटुंबांच्या मालकीखालील ही डेअरी कंपनी चालत होती, परंतु काही आर्थिक दिक्कतींमुळे ही कंपनी कुटे ग्रुपला विकण्यात आली.
कुटे ग्रुपने ताब्यात घेतल्यानंतर कंपनीला मोठ्या प्रमाणावर कर्ज मिळालं, परंतु त्या कर्जाची परतफेड होऊ शकली नाही. 2024मध्ये कंपनी NPA बनली. या सगळ्या प्रकरणामध्ये कुटे यांना अडचणीत आणण्यात रंजितसिंह निंबाळकर यांचा हात असल्याच्या चर्चा नव्याने जोर धरत आहेत. सुषमा अंधारे यांनी मृत डॉक्टरांची आत्महत्या नसून हत्या झाल्याची शक्यता वर्तवली आहे. त्या पत्राच्या हस्ताक्षरावरही त्यांनी शंका उपस्थित केलेली आहे. निंबाळकर यांनी साताऱ्यात ऊस कामगारांवर 277 FIR केल्याचा आरोप अंधारेंनी केला, ज्यावर निंबाळकरांनी तो खोटा असल्याचा दावा केला आणि अंधारे व जयश्री आगवणे यांना 50 कोटी रुपयांच्या मानहानीची नोटीस पाठवली. निंबाळकर यांची बाजू काय आहे? निंबाळकर यांनी या सर्व आरोपांना स्पष्टपणे नकार दिला आहे आणि त्यांच्या नावाचा राजकीय हेतूने गैरवापर केला जात असल्याचा दावा केला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं, आपलं मत काय आहे, हे आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.